नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण इडली तयार करणार आहोत आणि ती सुद्धा अगदी कापसासारखी. आता तुम्ही म्हणाल कापसासारखी, तर हो, अगदी कापसासारखी मऊ आणि लुसलुशीत, तशीच पांढरी शुभ्र सुद्धा. आणि या इडलीमध्ये एक सिक्रेट पदार्थ आपण वापरणार आहोत, त्यामुळे तुमची इडली संपेपर्यंत छान अशी मऊ लुसलुशीतच राहणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
इथे बघा, आता आपण रेशनचे तांदूळ घेणार आहोत. तर इथे मी 3 वाट्या एवढे तांदूळ घेणार आहे. तांदूळ आधी चाळून स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर आता आपण इडलीसाठी 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाट्या उडदाची डाळ असं प्रमाण ठेवणार आहोत. तर बघा, आता हे तांदूळ आपण बाजूला ठेवणार आहोत आणि आता डाळसुद्धा इथे वाटीने मोजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही जर डाळ आणि तांदूळाचं प्रमाण ठेवलं तर अगदी छान जाळीदार इडली तयार होते. तर आता बघा, डाळसुद्धा मी स्वच्छ करून घेतलेली आहे. डाळही एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता डाळ आणि तांदूळ आपल्याला दोन्हीही छान असे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला किमान 5 तास तरी हे छान भिजू द्यायचे आहेत. तर आता सर्वात आधी तांदळामध्ये पाणी टाकून घेते मी. आता बघा, जास्त जर आता ऊन पुढे वाढेल आणखी गरमीच्या दिवसामध्ये आपल्याला हे डाळ तांदूळ जास्त भिजू द्यायचे नाहीत. जास्त जर डाळ तांदूळ तुमचे भिजले तर इडलीचं जे आपलं मिश्रण आहे ते जास्त आंबट होतं आणि इडलीसुद्धा आंबट होते. त्यासाठी जास्त आपल्याला ते भिजवून घ्यायचे नाहीत. तर ही बघा, ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची. आता थोडं ऊन थंडी असं चालू आहे, तर त्यासाठी बघा इथे मी 5 तासच हे डाळ आणि तांदूळ भिजवून घेणार आहे. तर तांदूळ आधी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये पाणी टाकून घेतलं. आता डाळही स्वच्छ धुवून घेतली मी आणि डाळमध्येही पाणी टाकून घेतलं. छान 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं, कारण पुढे आपण याच पाण्याचा डाळ तांदूळ बारीक करण्यासाठी उपयोग करणार आहोत. तर इथे 1 चमचा मेथीदाणा मी या तांदूळामध्येच भिजू घालण्यासाठी टाकून घेत आहे, म्हणजे तांदूळासोबत मेथीदाणासुद्धा छान असा भिजला जाईल. आता आपण ही भिजवून घेऊया आणि छान भिजल्यानंतर बारीक करताना मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता भिजल्यानंतरच आपण भेटूया. तर इथे बघा, आपले डाळ तांदूळ छान असे भिजलेले आहेत. इथे मी 5 तास हे छान असे भिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे जी आपण मेथी टाकलेली आहे ती सुद्धा छान अशी भिजली जाईल. तर सर्वात आधी आपण इथे डाळ बारीक करून घेणार आहोत. तर डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर डाळही इथे बघा छान अशी माझी भिजल्या गेलेली आहे. तर आता जितकी छान डाळ तांदूळ भिजतील ते बारीकही तितक्याच लवकर होतील.
तर बघा आता डाळ सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. माझी डाळ सर्व एकाच वेळेस बारीक करून होते, कारण एकच वाटी डाळ असल्यामुळे ती एकाच भांड्यात बारीक होईल. तर पूर्ण डाळ अशी बघा टाकून घेतलेली आहे मी. आणि आता डाळ बारीक करत असताना आपण जे पाणी ठेवलेलं आहे डाळीचं तेच पाणी इथे आपण वापरणार आहोत. त्यामुळे डाळ तांदूळ जे आपण बारीक करू ते मिश्रण छान असं फर्मेंट होतं. तर बघा पाणी टाकून बारीक करून घेते. तर आता डाळ इथे माझी बारीक करून झालेली आहे. आता डाळ आणि तांदूळ बारीक करताना थोडाफार हा फरक आपल्याला ठेवावा लागतो बारीक करण्याचा, तर ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर आता बघा हे सर्व आपण बारीक केलेली डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये, म्हणजे ज्या भांड्यात तुम्ही हे मिश्रण फर्मेंट होण्यासाठी म्हणजेच आंबवण्यासाठी ठेवणार आहात त्याच भांड्याचा उपयोग करा. आता डाळ तर बारीक करून झालेली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तांदूळसुद्धा टाकून घेणार आहोत. तर पूर्ण तांदूळ मी असे दोन बॅचमध्ये बारीक करून घेणार आहे. तर तांदूळ जास्त टाकायचे नाही, कारण तांदूळ बघा बारीक तर होतात पण त्यामध्ये बऱ्यापैकी असे तांदूळाचे कण राहतात, तर ते जास्त राहायला नको. त्यासाठी मी पाहिजे तेवढे तांदूळ टाकून घेतले आणि या तांदूळामधलंच पाणी मी इथे वापरणार आहे. पण आता उन्हाळ्याचे जर दिवस असतील पुढे तर हे पाणी आपल्याला वापरायचं नाही, त्यामुळे मिश्रण जास्त असं आंबवलं जातं आणि इडली आंबट लागते. फक्त हे हिवाळा आणि पावसाळ्यामध्येच वापरायचं. तर बघा आता हे पाणी मी टाकून घेतलेलं आहे. थोडे तांदूळ आधी फिरवून घेतलेले होते. तर बघा इथे परत पाणी टाकून हे मी बारीक करणार आहे. तर एकदा परत आपल्याला हे तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत. आता बघा डाळ तांदूळ बारीक कसे करायचे, तर बघा इथे डाळ तुम्हाला जवळून मी दाखवत आहे. तर इथे डाळ हे आपल्याला छान अशी बारीक करायची आहे, म्हणजे त्यामध्ये कण राहायला नको. पण तांदूळ मात्र इथे बघा यामध्ये हलकेसे असे कण मी ठेवलेले आहेत. यामुळे इडली छान तुमची जाळीदार तर तयार होते, शिवाय ती चिकट अशी तयार होत नाही. तर आता बघा ही सुद्धा एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची. जास्तच तुम्ही जर बारीक केलं तर ती इडली छान अशी फुलल्या जात नाही आणि जास्त जर जाड ठेवली तर इडली कडक तयार होते. तर बघा आता हे तांदूळ आपण बारीक केल्यानंतर या डाळीच्याच मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत. तर बघा आता तांदूळसुद्धा माझे टाकून झालेले आहेत. आता थोडेफार तांदूळ राहिलेले आहेत आपले बारीक करण्याचे, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. आणि आता टाकणार आहोत तो सिक्रेट पदार्थ. तर बघा तो आहे इथे शिजवलेला भात. तर एक वाटी मी इथे भात या तांदूळामध्ये टाकणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल भात, तर हो, या भातामुळे तुमची इडली पांढरी शुभ्र तर येणार आहे, शिवाय ती छान अशी मऊ लुसलुशीत तयार होणार आहे. अगदी सॉफ्ट अशी इडली तयार होणार आहे. बघा हा पूर्ण भात टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये परत जे तांदूळामधलं पाणी आहे ते थोडं टाकून घेणार आहोत आपण. बऱ्याचदा पोहेसुद्धा वापरले जातात, पण इथे तुम्ही भात एकदा वापरून बघा. आता यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि फिरवून घेते छान असं. तर बघा हे माझं बारीक करून झालेलं आहे. आता आपण परत त्याच मिश्रणामध्ये हे सुद्धा मिश्रण टाकून घेणार आहोत.
आता हे सर्व मिश्रण आपण एका भांड्यात काढल्यानंतर आता यामध्ये आपल्याला मीठ अजिबातही घालायचं नाही. इथे मीठ जर तुम्ही टाकलं तर मिश्रण मिठामुळे सुद्धा आंबट असं होतं, त्यामुळे मिठाचा वापर जेव्हा तुम्ही इडली करायला मिश्रण घ्याल तेव्हाच करायचा आणि राहिलेलं मिश्रण जे आहे ते तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आता बघा, हाताने फेटून घेण्यापेक्षा एक सोपी पद्धत सांगते तुम्हाला. आता हे मिश्रण फेटण्यासाठी आपण एका स्पॅच्युलाचा उपयोग करणार आहोत. तुम्ही कुठल्याही चमच्याचा उपयोग करू शकता. आता याने ही मिश्रण आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे या मिश्रणामध्ये हवा भरल्या जाईल. बघा, आताच तुम्हाला हे मिश्रण हलकं वाटत असेल, कारण डाळ जेव्हा आपण फिरवून घेतो तेव्हा सुद्धा एक महत्त्वाची टिप सांगते मी तुम्हाला की ती डाळ आपल्याला थोडी जास्त वेळ मिक्सर असं पल्स मोडवर चालू बंद करायचं आहे, म्हणजे ती डाळ तिथेच बऱ्यापैकी हलकी होते. तर बघा, आता इथे हे मिश्रण तुम्हाला हलकं दिसत असेल. आता इथे मिश्रण तुम्हाला जर घट्ट वाटत असेल कधी तर परत त्या डाळीतलं किंवा तांदळातलंच पाणी वापरायचं. जेव्हा इडली करतो त्यावेळी मात्र पाणी वापरायचं नाही. मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्हाला इथेच ठरवावी लागते, कारण नंतर तुम्ही यामध्ये पाणी टाकलं आणि मिक्स केलं तर ते मिश्रणामधली हवा पूर्ण निघून जाईल. तर इथे बघा, हे छान असं आपल्याला 5 मिनटं फेटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी छान असं फेटून घेतलेलं आहे आणि प्रमाणापेक्षा जास्तही मी आपलं हे मिश्रण पातळ करायचं नाही, त्यामुळे इडली छान अशी फुलल्या जात नाही. बघा, हे अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. आता पूर्ण हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे आंबवण्यासाठी. तर आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे मिश्रण मी पूर्ण रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे. आता हे मिश्रण मी फक्त झाकून ठेवलेलं आहे, यावर कुठला जाळ कापड नाही किंवा काहीही नाही, अगदी तसंच हे मी ठेवलेलं आहे यावर झाकण ठेवून. तुम्हाला मी सकाळी दाखवतेच हे फर्मेंट झाल्यानंतर. तर इथे फक्त मी काही महत्त्वाच्या तुम्हाला ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या आणि भात टाकलेला आहे आपण. तर आता भांडं बघा माझं किती खाली आहे. तुम्हाला मी सकाळी दाखवणारच आहे की आपलं पीठ कशा पद्धतीने फर्मेंट होईल. झाकण ठेवूयात आणि भेटूया आपण सकाळी, म्हणजेच दुसऱ्या दिवशी. तर आता बघा, हे आपल्याला परत परत खोलून बघायचं नाही झाकण. तर आता इथे बघा, हा आहे दुसरा दिवस. ते झाकण यावर पूर्ण फिट्ट बसलेलं होतं, त्यामुळे मी झाकण बदलून घेतलं रात्रीच आणि यावर अशी जाड तळाची कढई ठेवलेली आहे. आता आपण हे उघडून बघूया आपलं पीठ कसं आंबवलेलं आहे. तर बघा, आता तुम्हाला मी खोलून दाखवते. तर आपण ही कढई काढून घेऊया. बघा, याला पूर्ण कढई चिटकलेली आहे आणि मिश्रण तुम्ही इथे बघू शकता. बघा, अजून मी अर्धा ते 1 तास उशिरा हे मिश्रण काढलं असतं तर भांड्याच्या खाली हे मिश्रण आलं असतं, त्यासाठी मी याखाली एक ताटसुद्धा ठेवलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते आपलं मिश्रण किती खाली होतं भांड्याच्या. आणि आता भांडं बघा अगदी काठोकाठ असं भरलेलं आहे. तर इथे बघा, मी कुठलंही जाड म्हणजे यावर कापड ठेवलेला नव्हता. तर आता तुम्हाला मिश्रणसुद्धा काढून दाखवते. तर बघा यावरची जाळी तुम्हाला इथे दिसत असेल आणि आपलं मिश्रण हलकं किती झालं हे तुमच्या लक्षात येत असेल. मी जसं हे चमच्याने मिश्रण ओढत आहे तसं बघा हे किती असं हलकं आणि एकदम स्पॉन्जी असं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण तुम्ही आंबवून ठेवायचं, फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि ऐन वेळेवर जेव्हा पाहिजे तेव्हा यामध्ये मीठ टाकून तुम्ही इडली तयार करू शकता. तर आता यातलं जेवढं मला मिश्रण पाहिजे तेवढं मिश्रण मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि त्यामध्ये मग मीठ टाकणार आहे. आणि आता परत तुमची इडली दिवसभर किंवा 2 दिवसही छान अशी मऊ लुसलुशीत राहण्यासाठी सुद्धा यामध्ये एक पदार्थ सांगते, म्हणजेच एक साहित्य सांगते. तर ते आता आपण पुढे करूया, म्हणजेच टाकूया त्या साहित्य त्या मिश्रणामध्ये. तर इथे बघा हे आता आपण काढून घेऊयात. तर हे अशा पद्धतीनं बघा आता हे फर्मेंट झाल्यानंतर आता आपल्याला जास्त हे बाहेर ठेवायचं नाही, म्हणजे पाहिजे तेवढं मिश्रण काढून घ्यायचं आणि उरलेलं जे मिश्रण आहे ते लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता बघा इथे मी काढून घेतलेलं आहे, मला पाहिजे तेवढं. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण आपण आधी मीठ यामध्ये टाकलेलं नव्हतं, तर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आणि यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचाभर तेल. तर हे तेल आपल्याला यामध्ये जरूर टाकायचं आहे, कारण तेलामुळे तुमची इडली छान नरम अशीच राहणार आहे. ती बाहेर जरी तुम्ही हवेत ठेवली, हवेच्या संपर्कात, तरीही इडलीचे बघा कडा बरेच वेळा अशा कडक होतात, तर त्या कडा कडक होणार नाही किंवा इडलीही कडक होणार नाही. तर बघा आता परत एकदा हे मिक्स करते आणि बघा हे मिक्स केल्यानंतर सुद्धा यातले जो असं फुललेलं मिश्रण आहे ते अजिबातही कमी होत नाही, नाही तर बऱ्याच वेळा ते मिश्रण खाली बसतं, तर तसं अजिबातही होत नाही. मी कितीदा मिक्स करून घेतलेलं आहे हे. तर आता आपण इडलीचे जे स्टँड आहे त्यामध्ये इडली तयार करायला ठेवणार आहोत. तर बघा इथे स्टँड मी काढून घेतलेले आहेत, याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी तेलाचाच वापर करणार आहे. एखादा असा कॉटन किंवा टिश्यू पेपर घ्यायचा आणि त्यांनी याला तेल लावायचं. तर आता याला असं तेल लावायचं म्हणजे याने सहज असं तेल सगळीकडे लागतं आणि नंतर मग यावर आपल्याला मिश्रण टाकून घ्यायचं आणि इडली तयार करायची. आता एका याच्यावर मिश्रण टाकून घेते मी. तर बघा आता मिश्रण टाकत असतानाही जास्त काठोकाठ असं हे स्टँड आपल्याला भरायचं नाही, नाहीतर मग सर्व स्टँड आपलं पूर्ण इडलीचं मिश्रण बाहेर येतं. तर आता परत एकदा छान मिक्स करून झालेलं आहे आणि आपण आता सर्व स्टँड रेडी करणार आहोत इडलीसाठी. तर बघा आता हे अशा पद्धतीने यावर थोडं थोडं मिश्रण टाकत जायचं आणि पूर्ण आपलं हे स्टँड असं आपल्याला तयार करून घ्यायचं. तर दुसरीकडे इडलीचं जे कुकर आहे ते मी त्यामध्ये पाणी टाकून गरम होण्यासाठी आधीच ठेवलेलं आहे. तर ते पाणी आपल्याला आधीच गरम करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये हे स्टँड आपल्याला ठेवायचे आहेत. म्हणजे इडली आपण ठेवल्याबरोबर इडलीला छान अशी वाफ मिळते आणि त्यामुळे इडली छान फुलल्या जाते. तर बघा आता असे सर्व स्टँड मी तयार करून घेतलेले आहेत. आता हे आपण इडली कुकरला ठेवून घेणार आहोत.
तर बघा आता मिश्रण अशा पद्धतीने तयार करायचं. मिश्रण अजिबातही स्टँडच्या खालून जी छिद्र असतात तिथून लीक होत नाही. तर आता बघा हे आता मी पाणी गरम झालेलं आहे तर एक एक स्टँड यामध्ये ठेवूया. आता स्टँडसुद्धा कसं ठेवायचं तर दोन इडलीच्या मध्ये तिसरे म्हणजे दुसऱ्या आपली जी इडलीचं स्टँड आहे ती इडली आली पाहिजे, म्हणजे एकमेकांना इडल्या खालून चिटकत नाहीत आणि सर्व इडल्यांना छान अशी वाफ लागते आणि इडल्या लवकर शिजल्या जातात. तर आता असेच बघा सर्व स्टँड मी ठेवून घेतलेले आहेत. आणि आता आपण इथे 15 मिनटं मीडियम गॅसची आपल्याला स्पीड ठेवायचं आहे आणि इडली वाफवून घ्यायची आहे. तर आता आपण इथे झाकण बंद करून घेऊया आणि 15 मिनटं ही इडली मीडियम गॅसच्या आपल्या स्पीडवर वाफवून घेऊया. भेटूया 15 मिनटानंतर. तर बघा इथे 15 मिनटं झालेली आहे, मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण या इडली कुकरचं झाकण काढून बघूया. आणि आपल्याला इडली लगेच काढायची नाही, स्टँडमधून थोडी इडली थंड करून घ्यायची. बघा इडली काय छान फुलल्या गेलेली आहे, बघा इथून तुमच्या लक्षात येत असेल. आणि रंगही बघा इडलीचा काय छान पांढरा शुभ्र असा आलेला आहे. आता हे मी थंड होऊ देणार आहे आणि आपल्याला 5 मिनटं थंड झाल्यानंतरच इडली काढायची आहे. तर आता इडली काढण्यासाठी सुद्धा बघा आपण एका वाटीमध्ये पाणी घेणार आहोत आणि नंतरच मग ही इडली काढणार आहोत. तर बघा आता सर्व स्टँड मी काढून घेतलेले आहे. तर हे बघा एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि एक चमचा घ्यायचा, यामध्ये चमचा आपल्याला बुडवून घ्यायचा आहे आणि नंतर इडली 5 मिनटं थंड झाल्यानंतर इडली स्टँडमधून बाहेर आपल्याला काढायची आहे. त्यामुळे इडली स्टँडला चिटकत नाही किंवा ती अर्धवट तुटून निघत नाही. बऱ्याच वेळा स्टँडला बऱ्यापैकी इडलीचं मिश्रण तसंच राहतं, तर ते तसं होत नाही. तर बघा इथे मी चमचा ओला करून घेतलेला आहे आणि इडली आता चला काढूया. तर इडली बघा कशी छान निघते आपली थंड झाल्यानंतर. तर बघा अजिबातही स्टँडला इडली चिटकलेली नाही आणि तुटून निघालेली नाही. बघा अशाच छान आपल्याला सर्व इडल्या काढून घ्यायच्या आहे. तुम्हाला परत एक इडली काढून दाखवते मी, किती सहज ही इडली निघत आहे. इडली काढल्यानंतर चमचा परत ओला करून घ्यायचा आणि इडली काढून घ्यायची. जास्तही इडली फक्त सुकू द्यायची नाही, त्यामुळे सुद्धा इडली व्यवस्थित निघत नाही. तर बघा ही इडली माझी काढून झालेली आहे. आता अशाच सर्व काढून घेते. तर बघा आता किती स्वच्छ आपलं स्टँड आहे. तर आता बघा सर्व इडल्या माझ्या काढून झालेल्या आहेत आणि बघा काय छान इडल्या आपल्या सर्वच अशा फुललेल्या आहेत. अशाच पद्धतीने बघा तुम्ही सुद्धा हे मिश्रण करून बघा. आता तुम्हाला इडली मी एक तोडून सुद्धा दाखवते आणि जवळून याची जाळीसुद्धा तुम्ही बघू शकता, याला जाळी किती छान आलेली आहे. तर आता बघा अशा पद्धतीने किती हलकी आणि सॉफ्ट अशी ही इडली आपली तयार झालेली आहे.
मी अशी दाबूनसुद्धा तुम्हाला दाखवते आणि आता तोडूनही बघूयात आपण इडली. तर बघा काय छान अशी इडली आपली तयार झालेली आहे. आतूनही बघा किती सॉफ्ट अशी इडली तयार आहे. अजिबातही सोडा आपण वापरलेला नाही किंवा बरेचदा दहीसुद्धा वापरतात, पण अजिबातही आपण कशाचाच वापर केलेला नाही. आणि मी जो सिक्रेट पदार्थ तुम्हाला सांगितलेला आहे तो तुम्हीसुद्धा वापरून बघा आणि अशी छान सॉफ्ट इडली तयार करून बघा. तर अशा पद्धतीने तुम्हाला माझी ही इडलीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून तुम्हीसुद्धा छान अशी जाळीदार, स्पॉन्जी आणि कापसासारखी मऊ लुसलुशीत इडली तयार करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीमध्ये, नातेवाईकामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.